लोकसभा निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरणार नाशिकचे शांतिगिरी महाराज. नाशिक लोकसभा निवडणुकीच्या रिंगणामध्ये शांतिगिरी महाराज उतरणार असल्याची बातमी सगळीकडे पसरते. अकरा वाजता जय बाबाजी भक्त परिवार या संदर्भातील घोषणा करणार आहेत. जनार्दन स्वामींचे उत्तराधिकारी अशी शांतिगिरी महाराजांची प्रतिमा आहे आणि महाराष्ट्रामध्ये लाखोंच्या संख्येने त्यांचा भक्त परिवारही पाहायला मिळतो. त्यामुळे शांतिगिरी महाराज हे आता लोकसभेच्या रिंगणामध्ये उतरणार याची चर्चा सुरू झाली आहे. काही दिवसांवर निवडणुका येऊन ठेपलेल्या असताना या सगळ्या पार्श्वभूमीवर इच्छुक उमेदवार हे आपल्या गुडघ्याला बाशिंग बांधून निवडणुकीची तयारी करताना आपल्याला दिसत आहे. या सगळ्या काळामध्ये प्रत्येक उमेदवार आपलं अस्तित्व टिकवण्यासाठी प्रयत्न करताय. या सगळ्या पार्श्वभूमीवर आता नाशिकच्या लोकसभेची जागा हा जास्तीत जास्त चर्चेचा मुद्दा ठरतोय. याचं कारण म्हणजे शांतिगिरी महाराज या लोकसभेच्या निवडणूक रिंगणामध्ये उतरणार आहेत आणि आपण जर बघितलं तर शांतिगिरी महाराजांचा जो भक्त परिवार आहे तो संपूर्ण महाराष्ट्रात पसरलेला आहे. यापूर्वी देखील छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी लोकसभा निवडणूक त्यांनी लढवली होती. तसेच दुसऱ्या स्थानावरची मतं देखील त्यांनी घेतली होती. अगदी थोडक्यात त्यांचा पराभव झाला होता. आता पुन्हा एकदा शांतिगिरी महाराज नाशिकच्या लोकसभा निवडणूक रिंगणात असणार आहेत. विशेष म्हणजे त्यांच्या बाजूने जर बघितलं तर नाशिक ही त्यांची जन्मभूमी आहे. नाशिक या ठिकाणी त्यांचा मोठा भक्त परिवार आहे. काही दिवसांपूर्वीच त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट देखील घेतली होती. त्यामुळे एकूणच भाजपकडून आणि अन्य पक्षांकडूनही हालचाल दिसते. या सगळ्या पार्श्वभूमीवर जय बाबाजी भक्त परिवार अकरा वाजता पत्रकार परिषद घेऊन याबाबतची घोषणा करण्यात करणार असल्याचं म्हटलं जात आहे. आगामी काळातील ज्या लोकसभा निवडणुका आहेत त्या निवडणुकांमध्ये नाशिकमधून शांतिगिरी महाराज उमेदवार असल्याचं आपल्याला पाहायला मिळणार आहे.